हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत कपिल पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. महायुतीच्या जयजयकाराने भिवंडीत दुमदुमले. शिवसेना, भाजप, रिपब्लिकन पक्ष, आठवले, श्रमजीवी संघटना आणि शिवसंग्राम महायुतीचे उमेदवार खासदार कपिल मोरेश्वर पाटील यांनी हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. लोकसभा निवडणुकीनिमित्ताने शिवाजी चौकातून महायुतीच्या हजारो कार्यकर्त्यांनी काढलेल्या जल्लोषपूर्ण मिरवणुकीने भिवंडी शहर दुमदुमले. भिवंडी लोकसभा मतदारसंघात शिवसेना भाजप युतीतील कार्यकर्त्यांचे मनोमिलन झाले. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, आमदार रुपेश म्हात्रे, शांताराम मोरे, दौलत रोडा यांच्या उपस्थितीत महायुतीच्या वतीने कार्यकर्त्यांच्या बैठका व मेळावे पार पडले. अर्ज भरण्यासाठी महायुतीच्या वतीने आज जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. खासदार कपिल पाटील यांना भेटण्यासाठी सामान्य नागरिकांनीही गर्दी केली. गेल्या पाच वर्षात भिवंडी सुरू झालेल्या विकास कामांना नागरिकांकडून पसंती दर्शवण्यात आली. तसेच नागरिकांनी अनेक सूचनाही केल्या, त्याची खासदार कपिल पाटील यांनी नोंद घेतली. शिवाजी चौकातून वंजारपट्टी नाक्यामार्गे प्रांत कार्यालयापर्यंत जल्लोषात व शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत शिवसेना, भाजप, रिपब्लिकन पक्ष समोर पक्षाबरोबरच श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या वतीने झेंडे घेऊन सहभागी झाले. अखेर सर्वांच्या उपस्थितीत कपिल पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.